आंघोळ कोण कोण केली बघू? टायसन आंघोळ केली बघू की. तू बुडुशा केला? कसलं देखणं दिसायला लागलंय. काजळ घातले का डोळा येते ना? बघू डोळा. झोप यायला लागल्या हो, झोप यायला लागल्या. बघू आंघोळ केली? हे तर लांडगाच दिसतोय मला तर. आंघोळ कोणी केली? कोण केला आंघोळ? भूक लागली? ताक पिलं का त्यांनी?
केले रिकाम दिसायला.
चला जेवायला घालायचं जरा, ट्रीट दे जाओ.
खाऊ पाहिजे?
खाऊ दे जाऊ जरा.
चला खाऊ कोणा कोणाला, कोणा कोणाला खाऊ पाहिजे? खाऊ कोणा कोणाला पाहिजे?
जा.
चला, चला, चला.
खाऊ द्यायचंय. पळ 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 पळ.
खाऊ कोणाला पाहिजे?
उठत नाही ती बरं का, आळशी कुठली. पाकिट घेऊन फक्त बाहेर या तुम्ही, कशी पळतेत बघा.
कसा उठतोय बघा, पट्टा दिशी.
हा. हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी फार मनापासून तुमचे आभारी आणि शुभ सकाळ म्हणेन. सकाळचा टायमिंग होतं, रेग्युलरप्रमाणे आपला सुरू आहे डबा. पहिल्यांदा मी चहा ठेवला, त्याच्यानंतर भात लावलेला एकीकडे, दुसरीकडे पीठ मळून घेतलेलं आहे. काल कमेंट होता की एवढी जास्त साई निघते मग तुमच्याकडे दूध कुठलं आहे? खाली एका ताईने कमेंट केलं तर गोकुळचं, पण नाही, कदाचित त्या ताईने वेळाने व्हिडिओ बघितला असेल, म्हणजे जास्त गॅप नंतर, किंवा त्या नवीन असतील. कोल्हापूर म्हटल्यानंतर गोकुळ तरी असं आम्ही आधी गोकुळच वापरत होतो, पण नंतर एक असे दादा मिळाले की जे एकदम प्युअर म्हशीचं दूध आम्हाला घालतात. भलेही रेग्युलर आता दुधाची पिशवी असतो त्याच्यापेक्षाही 2 रुपये ते एक्स्ट्रा घेतात, पण दूध म्हणजे दूध ते घालतात, कुठेही थोडीफारसुद्धा भेसळ नाही, त्यामुळे साई जास्त निघते. आणि दुसरी गोष्ट, आपल्या घरी 1.5 लिटर दूध असतं. आता दुधाचा जर वापर बघितला तर आमचा फक्त चहामध्ये असतो, अन्यथा त्याचं मग थोडंसं दही लावते. मग ह्यातलं दही जे असतं ना, हे जर एवढं भांडं भरून लावलं तर सकाळ संध्याकाळ आम्हाला असू दे किंवा आपल्या डॉगींना असू दे, बास होऊन जातं. म्हणजे त्यातला अर्धा लिटरचं दही लागतं. अर्धा लिटर काय जात असेल इकडं तिकडे चहा पाण्याला वगैरे सकाळ संध्याकाळ, आणि अर्धा लिटर राहत असेल आपल्या डॉगींना. आणि आमचं कसं आहे सांगते की डॉगींना आम्ही फुल फॅटचं दूध घालत नाही, टोंड मिल्क जे असतं ना आपलं सगळं काढून मगच घालते. आणि संध्याकाळी दूध येतं, त्यामुळे तापून फ्रीजला ठेवले की सकाळी चांगली भाकरी एवढी साई येते, म्हणजे सगळंच होतं, तूप निघतं, दही लागलं जातं, दूध पण वापरायला होतं. असो सकाळी आता स्वयंपाकाची जी काही तयारी आहे त्याच्यासाठी काढले सोयाबीन वडी. कधीही सांगते, डब्याच्या असं म्हणजे फ्रीजच्या बाहेर जर तुमचं काय असेल डाळी धान्य वगैरे, तर त्याच्यामध्ये ना तमालपत्र जे आहेत किंवा लवंग वगैरे जर टाकून ठेवली तर त्याला कीड लागत नाही. मी तर पहिला भाजून ठेवायची, पण आता फ्रीज असल्यापासून ना, मोठा फ्रीज घेतल्यापासून माझं ते एक टेन्शन मिटले, कारण बऱ्यापैकी मी फ्रीजमध्ये ठेवते. काल बऱ्यापैकी कमेंट आलेल्या, काही हायलाईट झालेल्या, त्या अशा होत्या की अननसाचं जे तुम्ही कट केला ना वरचा भाग, तो पाण्यात टाकून ठेवायचा, ते छान असं त्याला झाड येतं, लवकर फुटलं जातं आणि त्याला नंतर फळ पण येतं छोट्याशा झाडाला. ताई तुम्ही तसं करून बघा.
काय झालं ना, आदल्या दिवशी ते सगळं पण चारच्या चार काढले आणि पुढं गेले ते, त्यामुळे काहीचं ज्यूस बनवलं, एक ठेवलेलं, पण त्याचा पुढचा भाग आम्ही काढून लगेच कचऱ्यात टाकून दिला. मी ठेवतच नाही कचरा, तेवढा ठेवत नाही, लगेच बाहेर म्हणजे बाहेर फेकते. आणि पुन्हा तुमचा कमेंट आला दुसऱ्या दिवशी, मग तोपर्यंत ते गेलेलं होतं, अन्यथा वरती जागा होती, ठेवलं असतं. बघूया आता. पण शक्यतो आपल्या घरात ना अननस आणि फणस ह्या दोन गोष्टी अजिबात आवडत नाहीत, फक्त भाजीचं फणस आवडतं. सोयाबीन व्यवस्थित गरम पाण्यामध्ये भिजवून घातल्यानंतर पिळून घेतल्यानंतर त्याच्यानंतर थोडंसं आपलं हळद वगैरे टाकून जिऱ्याची फोडणी देऊन मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. भाजून एकदा सोयाबीन नक्की करा, खूप छान लागतं. सोयाबीनचे भरपूर साऱ्या रेसिपी आहेत, भरपूर म्हणजे आपण सांगू शकत नाही. कटलेटसुद्धा खूप छान बनतं सोयाबीनचं, पण ते सकाळ सकाळी आपल्याला तेवढा वेळ पाहिजे. मला खूप बनवायची इच्छा असते, पण ते पुढचं जे आहे तेवढ्या वेळेत डब्बं होणं गरजेचं आहे मुलांचं वगैरे. थोडंसं त्यांना पण खाणं पिणं काहीतरी बघावं लागतं, नाश्त्याचं हे ते. आणि आपल्या घरात एक नियम आहे की जोपर्यंत मी देत नाही तोपर्यंत घेत नाही, असा प्रकार आहे. अशी कोणाकोणाच्या तर समोर किती असू दे, काही असू दे, पण आपणच द्यावं लागतं. मग त्यांना काही असो, अगदी दूध जरी असेल तरी ते आपणच द्यायचं आणि मग ते पिणार, असा प्रकार आहे. त्यामुळे शक्यतो मी त्या गोष्टीला सकाळी करत नाही आहे. पहिलं कसं होतं, पुढचा वर्कलोड कमी होता, त्यामुळे मग एक्स्ट्रा रेसिपी बनवत होते आणि शक्यतो रेसिपी ह्या कमीच प्रमाणात करून टाकल्या, कारण बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या की ताई एवढ्या हेवी रेसिपी नका करू ना, नका खाऊ. तेव्हापासून साधी सिंपल चपाती भाजी. तुम्हाला आता माझ्या रेसिपी जेवढ्या काय दिसतील, नॉर्मली जे तुमच्या घरात बनतं तेच मी एक्स्ट्रा बनवत नाही. आता जिरं, मोहरी, कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट वगैरे ही करून व्यवस्थित मी सोयाबीनची भाजी केली आणि तोच कांदा टोमॅटो जो काय उरलेला होता त्याच्यामध्ये साधी म्हणजे बटाट्याची भाजी केली. यात मात्र मी पाणी टाकलेलं नाही, नुसत्या वाफेवरती उकळवून घेतली. आणि नाचणी सत्व जे आहे ते मी तुमच्या दादाला देते ना, खूप स्ट्रॉंग, खूप चांगलं आहे. तुमच्या घरात खरंच सांगते मी तुम्हाला, बघा एकदा. बऱ्याच जणांना वाटणार की नाचणी आई नको नको, पण तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा, नाही तुम्हाला वाटणार की बाबा हां हे करून ठेवलेलं बरं. सकाळी मुलं जरी तुमची गडबडीत जात असतील ना स्कूलला, तर एक एक कप चहाच्या वाटणीचं त्यांना बघा हे देऊन. आता आपल्यात कसं आहे सांगते मी, दुसरं असतं फळं, दूध वगैरे काहीतरी, ते त्याच्यावरती होऊन जातं. पण ज्या दिवशी ते नसेल ना त्या दिवशी त्यांना मी नाश्त्याला सकाळचं हेच देते. जास्त नाही पण एक एक कप कवेनं देते, कारण जास्तला एवढी इंटरेस्ट देत नाही आहेत. जे ओल्ड लोकं असतात ना त्या लोकांचं ते फेवरेट आहे. आपलं थोडंसं आपण सवय लावून घेतली की होऊन जातं. मी पण आता थोडं थोडं घेत आहे, कारण चांगलं आहे, आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. किती खुशीने घ्यायला लागलाय हो.
ची ताई एवढी काळजी घेते ना माझी, का एवढी काळजी घेते. सकाळचा हेल्दी नाश्ता काय खरं अति काळजी घेते. जसं बाळाचं आपण काळजी घेतो, खरं त्याला जर कुचून घातलं तर ते कुपोषित होतं, म्हणजे काय ओव्हरडोस होतो, तसा प्रकार आहे जा. काय घेते काळजी खरं ओव्हरडोस करते.
कुपोषित.
काय ओव्हरडोस, त्यामुळे काय होतं, दुपारची एक तर भूक लागत नाही. पण मी काय सांगितले की दुपारच्या जेवणात लिमिटेडच द्यायचा, त्यात पण कुपोषित, त्यात पण कुचून घातलेलं असतं. खायचं म्हणजे माणसानं किती खायचं.
बर.
काय तर त्यामुळं तुम्ही पण दादांची काळजी घेताना लिमिटेड घ्या, तुमच्या ताईसारखं करू नका
बर.
की त्या माणसाला ओव्हर होईल. हिचं काय व्हायले, हिचं वजन वाढाले, त्यामुळे माझं वजन वाढवायचं चालले, तर तसं होणार नाही.
राहू दे, कमेंट असतात, तुमचा आवाजच येत नाही.
कसं आहे, माझा आवाज खरं सांगू तुम्हाला, आवाजच माझा बारीक आहे. आणि काही कॅमेऱ्याचे पण, काही माईकचं पण असं असू शकेल की काही आवाज कॅप्चर करत असतील, काही नाही.
असं कसं होईल? कॅमेरा कॅमेरा आहे, गल्ली बोळात भांड पडलेलं ऐकू येत त्यांना.
काय
तुमचंच तेवढ्यात नाही का? तुमच्या घशाला जरा द्या ना ताण, आणि त्याला दोष द्या ना, कॅमेऱ्याला दुसऱ्याला कशाला दोष देताय?
कसं झालंय की आवाज आला म्हणताना तुम्ही की काही लोकांना लाऊडली बोलायचं हे असते आणि काही लोकांना शांत बोलायची असते.
तुमचं तोंड चालत नाही, हात चालतो म्हणा.
त्यामुळं हां, आणि माझं तोंड चालत नाही, हात चालतो.
जास्वंदीचीच फुलं भरपूर सारी निघालेली होती, तर बाकीची फुलं जी आहेत ती म्हणलं उद्या आणूया. काही नवीन ताई आहेत ज्यांना स्वामींची सेवा करायची आहे, त्यांच्यासाठी मला थोडंसं बोलणं गरजेचं होतं म्हणून बोलत आहे. नित्यसेवा पुस्तक कसं असतं तर हे बघा, हे अशा पद्धतीनं आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि दुकानदाराला दाखवा. मठामध्ये सगळ्या गोष्टी मिळतील, मठ जर जवळ नसेल, लोकलमध्ये घ्यायचं असेल तर. आणि हे बघा, ही आहे स्वामींची पोथी. मेन पोथी जी आहे ती मिळेल. ही जर मिळवायची असेल तर मठच असा ऑप्शन आहे की जिथं तुम्हाला ही मिळेल, कोणत्याही मठामध्ये ही उपलब्ध असते. नित्यसेवेमध्ये रोज सेवा काय करू शकतो? रोज 3 अध्याय तुम्हाला घ्यायचे आहेत. अध्याय छोटे छोटे आहेत, एवढे काही मोठे नाही आहेत. 15 ते 20 मिनिटांमध्ये तुमचं होते. 7 दिवसामध्ये गुरुवारी जर सुरुवात केलं तर पुढच्या गुरुवारपर्यंत तुमचं हे 21 अध्याय वाचून होतात. 3-3 रोज वाचायचे. सोबत तारक मंत्र जो आहे तो तारक मंत्र एकदा, आणि जपमाळ जी आहे जे 108 मण्यांची असते ती एकदा. ते सेवा स्तोत्र मंत्र आहे, याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या दिवशी कुठली सेवा करावी हे सगळं दिलेलं आहे. गुरुवार, शुक्रवार हे अशा सेवा दिलेल्या आहेत.
कुठल्या दिवशी तुम्ही काय काय करू शकता. ह्या सगळ्या सेवा जर तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्हाला हे पुस्तक घ्यावं लागेल. हे माझ्या मते लोकलमध्ये कुठेही मिळेल. ग्रंथाची मी काय गॅरंटी देऊ शकत नाही, पण केंद्रामध्ये मात्र म्हणजे 100% मिळणार. बरं, आता हे झालं. काही जणींचं अशी इच्छा आहे की आम्ही वाट बघतो, आम्हाला स्वामींनी बोलवावं, आम्ही वाट बघतो स्वामींनी स्वतःहून आमच्या घरी यावं. तर लक्षात ठेवा, आपण कोणाच्या घरी जातो पाहुणा म्हणून न बोलवता तुम्ही किती जणांच्या घरी जाता? जाता का? नाही. मग स्वामी न बोलवता तुमच्या घरी कशी येतील? बरोबर आहे. तर तुम्हालाही तेवढंच हे करावं लागतं. एखाद्याला तुमच्या घरी बोलवण्यासाठी तुम्हाला निमंत्रण द्यावं लागतं, त्याला आग्रह करावा लागतो, त्याला वेळ, टायमिंग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगून येता, बरोबर, की माझ्या घरी ये. तशाच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा त्यांना घरी बोलवण्यासाठी तुम्हाला सुद्धा मनापासून ती इच्छा असावी लागते की त्यांनी यावं, त्यांनी हे करावं. अन्यथा काही कमेंट मला असे येतात की ते त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा माझ्या घरी येतील, मी वाट बघते, यासाठी मी काय करू शकते? तर ते त्याचं उत्तर नाही आहे. तुम्ही स्वतः ते 10 पटीने झोकून दिलं पाहिजे. ज्यांना पोथी मिळत नाही त्यांच्यासाठी एक सांगते की मिळत नाही म्हणून बसताना शोधण्यासाठी धडपडा, थोडंसं जा, एक दोन मठ बघा, थोडंसं बाहेर चौकशी करा, कारण तुम्ही त्या गोष्टीसाठी हे करणं गरजेचं आहे. मनातून इच्छा तर असतेच, पण तुम्ही किती मेहनत घेताय त्या गोष्टी मिळवण्यासाठी हे आला पण आहे. आता हे झालं सगळं तुमचं, बाकी तुमची ज्याची त्याची मर्जी. पण मला तर त्या गोष्टी अशा वाटतात की बाबा तुमचंही तेवढं पाहिजे. न बोलवता पाहुणा कधीच येत नसतो आणि न बोलवता आलेला पाहुणा जो असतो तो तेवढा हे नसतो, असं मला वाटतं. काल जे काय प्रकरण झालं, मला काही कमेंट आल्या, मला माहीत नव्हतं तोपर्यंत, कारण तेवढं काय माझ्या बघण्यात आलेलं नव्हतं. नंतर संध्याकाळी मात्र त्या न्यूज सगळीकडे आल्या की कुठल्या तरी मठामध्ये ना स्वामींच्या नावावर भोंदूगिरी काय काय सुरू होती. ते खूप म्हणजे प्रचंड वेगळंच प्रकरण आहे, त्या ॲप थ्रू वगैरे असं भरपूर साऱ्या गोष्टी. आता ते ज्याला पाहिजे असेल त्यांनी माहिती घ्यावी, मी काही ते सगळं सांगत बसत नाही, ती मीडियाची कामं आहेत म्हणजे न्यूजवाल्यांची. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला कुठल्या म्हणजे महाराजांची, बुवाची वगैरे का गरज पडते, हे पहिलं कारण आहे. गरज का पडते? मी ज्या वेळेला पंकजाताईला भेटले आणि त्यावेळेला मी एकच शब्द वापरला होता त्यांना, तो बऱ्याच जणींनी ऐकला आणि बऱ्याच जणींनी मला मेसेज केले की तू अशी का म्हणलीस. तर मी त्यांना देताना हे काय म्हणलेलं की हा जो ग्रंथ आहे याने माझ्या आयुष्यात खूप मोठा बदल केलेला आहे, खूप पॉवरफुल ग्रंथ आहे. ही त्यावेळेला पण मी तिथं बोललेली होती. आणि त्याच्यावरच मला रिलेटिव्हमधले, नात्यांमधले खूप साऱ्या जणांनी मला फोन करून सुद्धा विचारलं की तू असं का म्हणली, असं काय हे ग्रंथ आहे. बऱ्याच वेळेला आपण असा शब्द बोलले की लोक चमत्कार असा गोष्ट धरतात, असा विचार करतात. माझं तुम्हाला एक सांगणं आहे की हे जर तुमच्याजवळ असेल तर तुम्हाला कुठल्याही बुवाची, बाबाची, कुठल्याही कोणाचीही गरज पडत नाही. तुम्ही जसं मला बघताय, मी किती देवस्थानाला जाते किंवा मी कुठल्या बऱ्याच वेळेला भेटते, कोणाला भेटल्याला बघितलंय तुम्ही किंवा कोणाच्या मी संपर्कात आहे किंवा तुम्हाला कधी सांगते मी तिथं जा, फक्त एवढं करा, सेवा करा.
हे एकच ग्रंथ आहे, याच्यावरच सगळं आहे. फक्त नित्यसेवा करा, गुरुवार करा, पारायण करा, एवढंच करा, तुम्हाला भरपूर साऱ्या म्हणजे ह्याच्यातून मार्ग मिळतो. बऱ्याच जणांना ते नको आहे, हे बसून वाचन, याला कोण 2-2 3-3 तास बसा वाचा, कोण ते पूजा मांडा, कोण ते करा, ह्या गोष्टीमुळे लोकांना काय झाले, मला शॉर्टकट पाहिजे, मला असं काहीतरी जादूची कांडी फिरवल्यागत पाहिजे, म्हणून आहे ना त्यांना सेवा नको आहे, त्यांना सेवा नको आहे, त्यांना शॉर्टकटमध्ये पाहिजे, म्हणून ते कदाचित अशा लोकांकडे जातात की बाबा तुम्ही आमचे मार्ग सोडवा, तुम्ही आम्हाला मार्ग द्या, तुम्ही आम्हाला रस्ता दाखवा. कुठल्याही रस्त्यासाठी कोणालाही कुणाकडेही जाण्याची गरज नाही. फक्त हे याची प्राइस किती आहे सांगते, 42 रुपये. 42 रुपयाची पोथी आणा, सेवेला लागा, जी काय असेल ते घरातूनच सेवा करा. आता मला अक्कलकोटला जायचं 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 म्हणते, अजून तर काही योग येईना, ज्या वेळेला येईल तेव्हा मी नक्कीच जाणार आहे. पण तिकडं गेल्यानंतरच भरपूर साऱ्या गोष्टी माझ्या सुटणार आहेत किंवा मला काही मिळणार आहे असं नाही. घरात आहे तिथं. आणि मुळात एक सांगते की स्वामींची सेवा म्हणजे खूप सारं म्हणजे मंत्र स्तोत्र वाचा, खूप सारी पूजा मांडा आणि मग सेवा, हा प्रॉपर चुकीचाही आहे. आपल्या कर्माचाही हिशोब येतो. तुम्ही जसं राहता वागता, तुमचे आचार विचार ह्या गोष्टी सुद्धा येतात. नुसतंच पूजापाठ करतोय आणि पोथी वाचतोय, मन खूप असं एकदम कलुषित आहे, मनामध्ये काहीच कुठल्या गोष्टी चांगल्या नाही आहेत ना, स्वतःबद्दल पण चांगला विचार करतो ना लोकांबद्दल करतो वगैरे. तर त्यावेळेला पण लक्षात ठेवा की त्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्हाला पूर्ण गोष्टी कराव्या लागतात. एक म्हणजे तुमचं कर्म, विचार, आचार, तुमचं जे काय असेल ते मन वगैरे, तुमची सेवा, ह्या सगळ्या गोष्टीतून घडतं. कोणाकडे जाऊन काहीच तुम्हाला म्हणजे उपचार मिळत नाहीत. अशा पद्धतीने आपण ठगलो जातो. त्यामुळे ज्यांना ज्यांना सवय आहे की मला शॉर्टकटमध्ये मार्ग दाखवा, मी ही अमुक गोष्टी केल्यानंतर माझ्या आयुष्यात असा चमत्कार होणार आहे, ते लोक त्याला फसतात. मी तर तुम्हाला खरं सांगते, मी कधीच म्हणजे वाईट काळ होता तेव्हा दिसते असं म्हणजे कुठले महाराजन कुठले बुवान वगैरे असं काहीच नाही. मी कर्जात असताना सांगते, मणेरमाळामधले जे मी स्वामीजी म्हणून तुम्हाला नंबर देते ते फक्त पंचांग बघतात, पंचांग बघतात आणि आपल्याला मुहूर्त वगैरे काढावा लागतो ना, त्यावेळेला मी त्यांच्याकडे गेलेले होते. आणि त्यांनी मला म्हणजे खूप छोट्या गोष्टी, जसं की तुम्ही घरातल्या घरात सेवा करा, कुठं मोठं काही करू नका वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी मी आज त्यांच्यासोबत किती वर्ष झालं जोडलेले आहे बघा. आधीचं घर व्हायचं होतं त्याच्या आधी म्हणजे लॉसमध्ये आम्ही होतो तेव्हा मी त्यांच्या ऑफिसमध्ये, छोटंच ऑफिस आहे, त्यांच्यामध्ये पहिला पाऊल टाकलेला होता. आणि मला त्यांची एक गोष्ट आवडलेली म्हणजे काय, तर ते कुठले असे पैसे म्हणजे तुम्ही 100 द्या 200 नाही, तुम्हाला 5 रुपये ठेवायचे ठेवा, 10 रुपये ठेवायचे ठेवा, असं त्यांचं होतं. तेव्हापासून आत्तापर्यंत मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये या घराची जागा घेताना म्हणा किंवा कुठल्या दिवशी बांधकामाला मुहूर्त बघणं वगैरे एवढ्यासाठीच आम्ही जात होतो. आणि मुहूर्त वगैरे ज्या गोष्टी काय बघतो आपण थोड्याशा आपल्या कुंडली वगैरे बघूनही केलं जातं. पण असं नाही की मला कर्ज आहे आणि मग ते फेडण्यासाठी मला काय करायला पाहिजे असं द्या आणि त्यांनी पण वेगवेगळे उपाय दिले, असं नाही, अजिबात नाही. ते एकच आमचे गुरु आहेत. आमच्या आयुष्यात कुठला बाबा नाही, बुवा नाही, कुठला महाराज नाही, काही नाही आहे. एक म्हणजे ते आणि मी स्वामी महाराजांना मानते. त्यामुळे मी तुम्हाला जरूर सांगेन की तुम्ही थोडंसं म्हणजे म्हणतात ना की त्या गोष्टींमधून बाहेर या. कोणाकडे गेल्यानंतर त्यांनी दिलेले उपायानं तुमच्या आता आयुष्यात काही बदल होईल. तुमच्याकडेच आहे तुमचा बदल करून घ्यायला, तुमची पॉझिटिव्हिटी वाढवायला, तुमची पॉवर वाढवायला तुम्हीच आहात. कुठल्या महाराजाची गरज नाही. स्वामी महाराज आहे तेवढं बाद झालं, त्यांचा तो एक ग्रंथ आहे बाद झालं. बाकी अजून एक बोलायचं होतं की मला काही कमेंट होत्या की मार्केटमध्ये श्रीयंत्रांची प्राइस भरपूर आहे ताई. आता इथं पूजा केलेली मी काढणार नाहीये. तर माझं ते श्रीयंत्र एवढंसं छोटंसं आहे, त्याच्यावरचं कोटिंग सुद्धा गेलेलं आहे पूर्णपणे, त्याला कोटिंग सुद्धा नाहीये पूर्ण, म्हणजे ते स्टीलचं आहे का काय माहीत कसलं आहे. मी त्यावेळेला 250 रुपयाला घेतलेलं. कधी घेतलेलं आहे तर मी रेंटच्या रूममध्ये होते, भाड्याच्या खोलीत होते त्यावेळेला. त्यांनी जे मी स्वामी जे आहेत म्हणले ना त्यांच्याकडे गेलते, तर त्यांनी सांगितलेलं की श्रीयंत्राची वगैरे तुम्ही पूजा करू शकता. मग त्यांच्याकडचं जे श्रीयंत्र होतं ते म्हणजे ह्याचं होतं, पितळेचं होतं, तेवढं मी घेऊ शकत नव्हते की बाबा पितळेचं म्हटलं की थोडंसं महाग असतं ना. ते म्हटले काय नाही तुम्हाला बाहेर घ्यायचं घ्या, म्हणून मी मार्केटमधून 250 रुपयाला ते आणलेलं होतं. म्हणजे 2016-17च्या दरम्यान ते श्रीयंत्र आणलेलं आहे. आज जवळजवळ 10 वर्षाचा काळ होत आला त्या श्रीयंत्राला, मी बदललं नाही. 250 रुपयाचं श्रीयंत्र आहे, पाणी गेलेलं आहे, सगळं आहे, पण मी बदललं नाही, त्याच्यावरतीच मी सेवा करत आलेले आहे. माझ्याकडे लक्ष्मी जी आहे मी दाखवेन बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला, इथं छोटीशी एवढीशीच आहे लक्ष्मी, जिची किंमत आहे फक्त 40 रुपये. कारण त्यावेळेलाच ज्यावेळेला मला घ्यायची होती ना भाड्याच्या रूममध्ये असताना, त्यावेळेलाच मी ती घेतलेली आहे फक्त 40 रुपयाची ऐपतीनुसार घेतली. आजही मी तिला तीच ठेवलेली आहे, कारण त्याच्यावरती प्रचंड सेवा झालेली आहे, प्रचंड सेवा झालेली आहे. फक्त दिसायला ते सुंदर ह्या गोष्टीचा नाही विचार करत, सेवा खूप मोठी झालेली आहे, त्यामुळे 40 रुपयाचीच लक्ष्मी ठेवलेली आहे. जे माझ्याकडे श्रीयंत्र आहे ते कुठलंही 4-5 हजाराचं श्रीयंत्र नाही, पंचधातूचं आहे, तेच त्यांच्याकडून घेतलेलं 750 रुपयाचं श्रीयंत्र आहे. कारण त्याच्या पुढचं मी सांगितलेलं मी घेऊ शकतच नाहीये, कारण ते व्यवसायासाठी होतं म्हणून. तर ते 750 रुपयाचं आहे, त्याच्यावरतीच मी सेवा वगैरे करत आले. राहिली गोष्ट सांगते, ही कुंचन देवघरामध्ये फक्त आला असेल तर सांगते, कुंचन कुंचन सुद्धा मी अमुक गोष्ट असावी तमुक गोष्ट असावी काय लाभावं म्हणून मी घेतलेला नाही सांगते. कुंचन हे जे आहे ते एका ताई होती, एक ताई आहे बिझनेस करते, तिला तिचं प्रमोशन करायचं होतं, तिला थोडंसं माझ्या थ्रू वस्तू पाठवून लोकांपर्यंत त्या वस्तू पोचवायच्या होत्या, ते काय असतं काय नसतं हे दाखवायचं होतं आणि त्यांना तो व्यवसाय करायचा होता. त्यामुळे त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला की बाबा धनलक्ष्मी कुंचन आहे, याचे रिझल्ट खूप छान आहेत, मला फक्त पत्ता दे, मी तुझे व्हिडिओ बघते, मला तुला पाठवायचं आहे आणि त्याच्या थ्रू बऱ्याच जणांना कळेल बाबा की कुंचन म्हणजे काय असतं. तेव्हा मी त्यांना म्हणले की ठीक आहे तुम्ही पाठवा, जेणेकरून जर ते तुमचा फायदा होत असेल आणि लक्ष्मीचं आहे ते मला तर काय वाईट ठरणार नाहीये. पण त्यांना मी अट्ट घातली की ते भले प्रमोशनचं असू दे पण देवाचं आहे, त्यामुळे मी ते फ्री घेणार नाही, तुमची काही किंमत असू दे देणार मी. त्यावेळेला मी त्यांना त्याची किंमत जी आहे ती प्रॉपर किंमत त्यांना पे केलेली होती. म्हणजे देवाच्या संदर्भात आपण कधी फुकट वापरू नये, एकतर घेऊ नये किंवा फुकट वापरू नये, त्याचं पैसे द्यावं. कोण त्याचं निम्म देतं, कोण फुलना फुलाची पाकळी देतं, पण म्हटलं चला व्यवसाय करतात असू दे म्हणून मी पूर्ण दिलेलं. तेव्हा ते कुंचन जे आहे ते माझ्याकडे आलं, मग मी सेवा करते.
अमुक गोष्ट व्हावी म्हणून मी कुंचन घेतलेलं नाही. आता सगळ्या जणी आहेत त्यांना माहीत आहे, जे माझ्याशी जोडलेले आहेत त्यांना माहिती आहे. त्यामुळे मी फक्त वैभवलक्ष्मी व्रत आणि स्वामींचे गुरुवार पारायण वगैरे ह्या गोष्टींवरतीच विश्वास ठेवते. खूप साऱ्या गोष्टी करा आणि मग त्यांना हे होईल ते होईल असं होईल तसं होईल याच्यावरती मी विश्वास ठेवत नाही. हे आज मी का बोलायला लागले, कारण जो काय कालचा विषय झाला, जो मीडियामध्ये चालू आहे फसवेगिरी वगैरे, इथं लोक बळी का पडतात, तर त्याचं कारण ते आहे की शॉर्टकट पाहिजे लोकांना, तेवढी सेवा करायला वेळ द्यायला नको किंवा तेवढी मेहनत घ्यायला नको. आता तुम्हाला जर स्वामींचं म्हणजे पोथी वाचायला बसला तर कमीत कमी 1.5 तास लागतात. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की 1.5 तास नाही आहेत आमच्या आयुष्यामध्ये, आम्हाला तेवढा वेळ नाहीये म्हणतात. ठीक आहे, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही रोजचे 3 अध्याय करू शकता. 3 अध्यायातून जरी वेळ नसेल तर तुम्हाला सांगते नामस्मरण करू शकता.